हे गायज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर आमच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. कामं सगळे झालेले आहेत. मम्मीने आणि मी मिळून केलेत कामं आज.
दिवसाची सुरुवात कधी झाली?
आणि हा कधी झाली दिवसाची सुरुवात? आता आमची नाश्त्याची सुरुवात चालू झाली आहे. तर आम्ही करतोय नाश्ता आणि तुम्हाला दाखवते आज आमच्या नाश्त्याला काय. तर हे बघा गाईज, मी आज करते नाश्ता याच्यासोबत. हे दिवाळी नाही पण हे मम्मीने आणलं होतं म्हणून आता दिवाळीचं समजूनच खाते मी. आणि त्यासोबत काय दाखवा इकडं, तुमचं प्लेट दाखवा इकडं, त्याच्यावरचा कागद प्लीज काढा, मिठाईचा कागद तसाच ठेवला होता. आणि त्यासोबत आहे आत्ताही केलेली कांद्याची पात डाळ टाकून, ती रात्रीची शापू आहे आणि चपाती आणि सोबत आहे हा नाश्ता. मम्मीला कदर नाही, एवढे चांगले हसबंड भेटले ते मम्मीला चहा बनवायला लागलेत पप्पा. इकडं बघा, अद्रक टेचून टेचून अद्रक पिशवी मधलं काढून काढून इथं बघा चहा ठेवायला लागलेत.
आज पप्पा स्पेशल आहे. गपले बाजूला.
पप्पाला अजून तिकडे गेलेत परत. कौन है ये? अलका कांबळे जी का पतिदेव.
मम्मी म्हणजे चहा ठेव. पप्पा उलटा ठेव.
हा बापरे, आईला सांगू आता, थांब आपण मम्मीच्या सासूबाईला सांगू ना हो.
हा?
असं नवऱ्याला असं बोलतं का कोण?
बोलतो का हा?
हा चहा ठेव म्हणून.
चहा ठेव म्हणून.
चौघांना पुरण असं ठेवा.
आई!
हा बा. गोड नाही आलं पाहिजे.
दम दाटी करायला लागली मम्मी.
एका साईडला दूध ठेवा गरम करायला.
आई शपथ, आता हद्द व्हायला लागली पार.
पप्पाला यांच्या एवढं सांगते करते.
आता आता काय खरं नाही. हद्द मम्मी, तुम्ही तुमची हद्द पार करायला लागलाय. ऑर्डरवर ऑर्डर.
हा.
पप्पाच्या हाताचा चहा पिणार मस्त. पिला याच्या आधी पण पप्पाच्या हाताचा, पण आज पण पिणार आहे.
काय म्हणते मी?
हम्म?
आज पप्पाच्या हाताचा चहा पिणार आहे.
पप्पा करते की का तिच्या काय पहिल्यांदाच केलं तर.
दुसरा टाइम पिणार सांगते काय, पहिल्यांदा पिले एकदा.
मम्मीने पिला असेल सगळं काय.
हा तुम्ही पिलाय सारखा तुमच्या लग्नानंतर किती
काय
करतात की चहा करतात.
वेळ?
काय आणायचं तुम्हाला आहे ना? तुला काय आणायचं?
पप्पा बिचारे.
तुला भूक लागली असेल ना?
नाही, मी भात बनवणार आहे आता.
कसं बनवणार? तसं खाल्लं नाही सकाळपासून काय?
सकाळी खाल्ली होती, एकच चपाती खाल्ली.
तुला म्हणलं होतं ना मी काहीतरी करू का म्हणून. गप, माझा अवतार बघच नाही. लवकर उठले तर.
आता आवरण मम्मी चहा पिल्यावरती जरा मम्मीला तर तरी येईन. येतोय आता आमचा स्पेशल चहा. तुला बघा, पप्पा तिथंच थांबून चहा बनवते ती. मस्त चहा आलो, त्यात अद्रक, परत तुम्हाला सांग गवती चहा आहे ना मम्मी टेरेसवर त्या दिवशी गवती चहा घेऊन आले पप्पा.
तिथे गवती चहा आहे पुढं.
त्या बरणीच्या साईडला गवती चहा आहे खाली.
देऊन टाका का काय चिनी कापून.
चहापत्तीची बरणी आहे ना तिथं साईडला तिथं. हा आता मस्त गवती चहा आलं मस्त स्पेशल चहा बनवते मी. आम्हाला पण येत नाही तसा, पप्पा बनवतात भारी एकदम दुधाचा. जास्त पाणी नाही टाकत माझ्यासारखं, कमी पाणी टाकतात.
यायलाच लागल चला रविवारी.
यायलाच लागल खायला.
हा.
काय खायला जायचं? मटन.
मटण.
दिस बाबा, श्रावण संपेपर्यंत मला नुसते चिकन मटन ह्याचेच मला सगळे व्हिडिओ दिसायला लागले ते. आणि ते काय बोलतात, श्रावण संपला की यावंच लागतंय. मम्मी आपण जाऊ
सोनू व्हिडिओ काय बघ ना.
हा, बघितलं.
जाऊ आता आपण जेवायला.
काय
आम्ही तर खाल्लंय.
तुम्ही खाल्लंय
काय त्या एकटं ह्याच त्याने टाकलं दुकान मटणाचं, तर सगळ्यांनीच टाकायला लागले मटणाचं.
काय? भाग्यश्री हॉटेल.
भाग्यश्री हॉटेल बघून सगळ्यांनीच त्या युट्यूबवर
त्याने आधीच टाकलेलं आहे, तुम्ही काय चाललंय?
हा, ते काय आहे, ते लोक काय करतात माहिती का, पहिलंच टाकलेलं आहे पण ते आत्ता आत्ता व्हायरल झाले ते बघ.
आता त्यांनी आता टाकलंय.
हा, पण त्याचं बघून हे दुसऱ्यांनी टाकलंय, व्यवसाय चालू केलाय, यायलाच लागतंय.
तिरंगावाल्याने टाकलं परत.
तो डायलॉगच झालाय त्या युट्यूबवर सगळ्या.
तिरंगावाला पण आधीपासून झाले पाहिजे, सगळे आधीपासून होते.
हा का, सगळे आधीपासूनच होते पण आत्ता.
सोपं नाही एवढा मोठा हॉटेल टाकणं. झोप येत नाही उठायचं हॉटेल टाकायचं सोपं आहे पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जे ते युट्यूबवर नुसतं यायलाच लागतंय, काय
ते व्हायरल झाले नंतर.
हो,
यावंच लागतंय. डायलॉगच एखादा डायलॉग कुणी मारला तर उचलूनच धरतात, बॅटिंगच करतात, त्याचा बॉलच करतात इकडून तिकडं की तिकडून इकडं.
मारला तो फेमस होत.
काय त्याला काय हेच नाही.
आणि मम्मी आमची तेच बघत बसते व्हिडिओ.
मम्मीला त्या दिवशी म्हणलं, मम्मी जायचं का आपण जेवायला?
व्हिडिओ बघ कसला भारी आपलं. हे बघ,
जेवायला जायचं का?
लय व्हायरल झालंय, लय म्हणजे लय व्हायरल झालं ते व्हिडिओ.
हे बघ, बघ की व्हायरल किती झालाय.
माहिती दिसते ते पोरं मध्ये आहे की
मध्ये मध्ये ते मिठाईच्या बॉक्सच्या माग
बघू दे मिठाई खाल्ली का सगळी संपवली बाई.
याच बिचारी तिरीच नाही खाल्ली रे, तिला आणली.
खाऊन टाका. नाही नाही, तुम्ही खावा, माझं काय नाही.
तिला दे, तिला दे बिचारी.
नाही नाही, खावा खावा.
आम्ही नाही खात रे, आम्हाला कधी खायला नाही भेटत.
आई ग, तिघ चांगला आरामात बसलोय. माजुरे आम्ही तिघ जण.
माधुरी
पप्पा माजुरे माजुरे खाऊन खाऊन माजलं आपण.
तुळशी तू तुला लाज वाटत नाही? सून घरात सून आणले तरी सासऱ्याला काम करा लागतं, तुला वाटते का?
आपण सून आजारी आहे म्हणून सासरे बनवायला लागले. काय करायचं, सासूला तर नाही काय, पण सासरे तरी घेतात ना काळजी लय. बघा तिकडे तिकडे बघा.
बघा बघा तुम्ही काय, तुम्ही बघा, तुम्ही बघा गाईज किती लोक सपोर्टिव्ह आहे पाहायला. सासू सपोर्ट करते, नवरा सपोर्ट करतोय आणि सासू सपोर्ट करतोय.
सून सपोर्ट कर.
बघा तुम्ही बघा किती लोक पाहायला सपोर्ट करतात. तरी पाहायला आहे तन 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 तन.
त्यांनी खाल्ले आताच, त्यांनी खाल्ले आताच खातो.
तुम्हाला करतोय करते एवढं कोण सपोर्ट? एक ना एक कोणतं असतं तुझ्याकडे. आमच्या घरात तसं नाही, तिन्ही पाहायला सपोर्ट करतात. जा चहा बनव पण.
ठेव झाला पण तिकडं तिकडं चहा पण झालाय. मम्मी आता त्याच्यावर चहा गोड लागल का? लागल बाई, सांगता येत नाही, पप्पांनी बनवलाय तर. हा लागल ना.
हा लागल लागल, गोड लागल.
जुलैमध्ये जायचंय आणि जर चहा पिऊन गेलं तर नाही तर आळस येतो मग.
हा
अहो लय गर्दी आहे, सगळे लोक शॉपिंगला. बापरे
मग
बापरे,
मम्मी, तुम्ही तर लय वैतागणार आहे मम्मी.
गणपती शनिवार रविवार आता आज उद्या.
तुम्ही वैतागणार आहे जाऊन, आणि तुम्ही आल्यावरती ना बेहोशच पडसान.
त्याला म्हणते मी,
नाही आपण तिकडे नाही ना, आपण बाहेरून निघणार.
तरी सुद्धा गर्दी आहे, शनिवार आहे शनिवार, सॅटर्डे
मी बाहेरून गाडी आणणार, बाहेरून गाडी काढणार मी.
त्याला म्हणते मी ये जाऊन, तर मग काय बदलायचं ती चल चल करायला लागलाय.
संडे. हा ना, हो तुम्हाला जावंच लागेल. अर्धा तास झालंय, अर्धा तास बरोबर.
तर गाईज, अर्धा तास झाले आणि आमचा चहा पूर्ण झालाय उकळून. पप्पा रिटायर झालेत आता.
पप्पा डायरेक्ट घराच्या बाहेर.
पप्पा डायरेक्ट घराच्या बाहेर जाऊन कशा हसतात ते बघा. बघा, गेले आता बाहेर, हसतात ते जाऊन. काय लाजतात काय.
कॅमेरा चालू केला घरात.
कॅमेरा चालू झाला की.
हे का पाय काय पण चल. चला तिकडे हो. अरे का बस ना, उगाच नको करत बस काय ते. मला नाही ते आवडत ते.
त्याला काय आवडायचं बाबा?
गप बस.
आवडायचं ह्याच्यामध्ये काय विषय आहे काय?
पप्पा आले, कुठं लपू, कुठं लपू, कुठं लपू?
हा.
पप्पा कुठेच लपू नाही शकत, मी सगळीकडे कॅमेरा घेऊन जाईल. आता लपलेत मम्मीच्या माग.
बरं, आमच्या चल चल होतो.
चला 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 चला, पाऊस यायच्या आधी.
तर गाईस, तुम्ही बघितला आजचा ब्लॉग. पप्पाची आम्ही कशी मस्ती मस्ती केली पप्पासोबत. तर पप्पाला असंच मी जबरदस्ती ब्लॉगमध्ये घेत जाणार, कारण की पप्पा असे तर येत नाही ब्लॉगमध्ये. तर त्याच्यामुळे असं जबरदस्ती पप्पाला ब्लॉगमध्ये घेणार आणि तुम्हाला एंटरटेन करणार गाईज. तर आत्ता आम्ही थोडेसे व्हिडिओज केले, नवीन स्टॉक होता त्याच्याबद्दल सगळं ते नवीन स्टॉक सगळा सेपरेट केला परत आज. तर त्यातच आमचा खूप वेळ गेला. जेवण वगैरे करून वरती आलो ना, मग त्याच्यानंतर व्हिडिओज वगैरे करत बसलो आणि आता झाली आहे झोपायची वेळ. तर म्हटलं ब्लॉग एंड करावं. भेटूया तुझ्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.